कुणाल, कुणाल कुठे आहे? ओके. निलेश किनी, तुला हायड्राचं जसं सेफ्टी बेल्ट पाहिजे तू याला आदेश दे. ओके.
निघालेत,
Mariaai Metpada पुरुष गोविंदा पथक मेटपाडा अलिबाग यांनी यशस्वी 7 थराची सलामी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. जोरदार टाळ्याने एकदा त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
येतो बोलतात ते, बघा विचारा मला. आणखीन कोणाला 7 थर लावायचे आहेत का?
सहा थरवाल्यांना 7 थर लावण्याची संधी देण्यात येत आहे. कोण येत असेल तर इकडे आमच्याकडे रिपोर्टिंग करा. 6 थराची सलामी ज्या संघाने दिली आहे त्यांना 7 थर लावण्याची संधी देण्यात येत आहे, त्यांनी रिपोर्टिंग करायचं आहे. कुठला संघ बाकी आहे का सलामी द्यायचा? कुठला संघ बाकी आहे का सलामी द्यायला?
कुरुलवाले येत नाही विचारा, फायनल एकदा वागायला फोन लावून कर, अनाउन्समेंट कर.
श्री दत्त चेंढरे, चितबादेवी कुरुळ. जर तुम्हाला 7 थर लावायचे असेल लवकरात लवकर इथे जवळ यायचं आहे. श्री दत्त चेंढरे, चितबादेवी कुरुळ.
मेटपाडा गोविंदा पथक आपण 7 थर लावले त्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन आणि आपण हंडी फोडायला पात्र झालेले आहात. तसेच आपण प्रो कबड्डी गोविंदा प्रो गोविंदामध्ये आपण गेलेले आहात, त्याच्यामुळे आपलं एक सन्मानचिन्ह देऊन अभिनंदन करण्यात येत आहे. तर आपली उपस्थिती स्टेजवर आली तर
मेटपाडा गोविंदा पथक यासाठी अंकित दादा भंगेरा यांच्याकडून 10,000चं पारितोषिक आलेलं आहे.
मेटपाडा गोविंदा पथकाला विनंती आहे की कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. खरं तर प्रो गोविंदा या मुंबईमध्ये गाजत असलेल्या नवीन खेळ प्रकारामध्ये दहीहंडी स्पर्धेमध्ये आपण सहभाग घेतलात, त्याबद्दल हे विशेष सन्मानचिन्ह देऊन आपल्याला गौरवण्यात येत आहे. नाही ते घे, ते घे, ते घे, ते ते घे.
गाडी माईक.
हा बोला ना, माईक पाहिजे.
अलिबाग गोविंदा पथक कोळीवाडा अलिबाग तसेच गावदेवी गोंधळपाडा आणि Mariaai Metpada गोविंदा पथक मेटपाडा यांनी स्टेजवर यायचं आहे. यांच्या प्रतिनिधीने स्टेजवर यायचं आहे.
Mariaai Metpada Govind पथक यांनी पेझारी येथे हंडी फोडलेली आहे, त्याबद्दल त्यांचे खूप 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 आभार, धन्यवाद.
ॲडव्होकेट अंकित बंगेरा साहेब यांच्याकडनं Mariaai Metpada यांना 10,000चं पारितोषिक देण्यात येत आहे. तसंच लास्ट टप्पा आणि आता फायनल डिसिजन म्हणजेच 3 संघ आपले अंतिम फेरीसाठी पात्र झालेले आहेत आणि ते म्हणजे पुरुष गोविंदा पथक कोळीवाडा, गावदेवी गोविंदा पथक गोंधळपाडा आणि Mariaai Metpada गोविंदा पथक हे फायनल फेरीसाठी पात्र झालेले आहेत. त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि या तिन्ही संघाचे जे अध्यक्ष उपाध्यक्ष असतील असे दोन दोन प्रतिनिधी हे मंचावर येतील आणि दरवर्षीप्रमाणे आपण चिठ्ठी सोड पद्धतीने ज्याची चिठ्ठी लागेल तो हंडीला पात्र असेल. त्यामुळे तीन गोविंदा पथकांचे प्रतिनिधी हे आपण मंचावर यावे.